ज्या कंपनीचे लाखो लोक बर्गर खातात ती कंपनी तुम्हाला माहिती आहे? McDonald. Richard आणि Maurice दोन भावांनी अतिशय छोट्या स्टॉलमधून या कंपनीची सुरुवात केली. त्यांची कल्पना खूप साधी होती, वेगवान, कमी पैशामध्ये आणि एकसारख्या चवीचं बर्गर सगळ्यांना खायला मिळावं. आणि ही कल्पना ओळखली ती Ray Kroc यानं. Ray Kroc हा मिक्सर विकणारा विक्रेता होता. तो त्या ठिकाणी मिल्कशेक मिक्सर विकण्यासाठी मॅकडी मध्ये गेला आणि त्यानं या छोट्याशा स्टॉलमध्ये बर्गरचं मोठं साम्राज्य पाहिलं. रे क्रॉकनं दोन्ही भावांसोबत पार्टनरशिप केली आणि एका छोट्या बर्गर स्टॉलला मोठ्या साम्राज्यामध्ये बदललं. त्यानं फक्त बर्गरच विकले नाहीत, तर त्यानं सिस्टीम, प्रोसेस आणि हजारो फ्रँचायझीस तयार केल्या. व्यवसायातली ही क्रांतिकारक कथा आपल्याला एकच शिकवते, जर आपल्या विचारांमध्ये क्रांती असेल तर कुठल्याही उत्पादनाला आपण एक मोठ्या ब्रँडमध्ये आणि जगभर पोहोचवू शकतो.